सकाळ सकाळची वेळ आहे. शेळ्या सोडल्यात आता इथं शेजारच्या वावरामध्ये चरायला. ते बोकडे लई घरी पळत राहते, त्याच्यामुळं सध्या आता 2-3 माणसांची गरज आहे. लांब लांब बांधले का मग ती काही भांडणं नाही करती. बोकडे ना, त्याच्यामुळे लई जपून राहावं लागतं त्यांच्यापासून. इकडं काही शेळ्या आहे आणि तिकडं लांब जे आहे ते काळे, ते सगळे बोकडे आहेत. ते जरा लांब बांधलेले आहेत, दिसतेत ना. संग्राम पण गेलाय आज बाबाला मदतीला. त्याला म्हटलं बांधू लाग थोडा वेळ, मग ये म्हटलं. ऊन पण व्हायला लागले. सकाळी सकाळी तर लय ऊन लागतंय आता. इथं मधी शंभू आहे आपला, इथं मधी चरतोय तो.
तुझ्या आईला आणायची उर्मिला माताईचा हा.
काही नाही आणायचं.
आणि एक ती कोणती ती
आज उशीर झालाय जरा झाडून घ्यायला. आज संग्रामला सुट्टी आहे, त्याच्यामुळे बाकीची कामं करीत बसले. मग म्हटलं आज आहे ना जरा लेटच झाडून घे.
जनावर बांधले तिकडे, जनावर बांधले
इथं आहे ना सारून घ्यायचंय आता, त्याच्यामुळे हे खडे आहे ना चांगले नाही करून घ्यावं लागणार आहे. मग म्हटलं आज आहे ना थोडंसं लेट का व्हायना पण व्यवस्थितच झाडून घ्यायचं. हे सगळं काढून घेणार आहे, मग संध्याकाळी शेण आणावं लागल.
तिकडे, जनावर बांधले तिकडे, कॅमेरा मारा.
आमच्या घरी काय
हा?
चांगलं दिसतंय ना आता सारून घेतल्यावर इकडं पहिली तयारी.
हा.
तुला नाही येते का?
सारून घेतल्यावर, रांगोळी घेतल्यावरच खरी दिवाळी वाटते आपल्याकडं गावाकडं. तशी गावाकडं दिवाळी म्हणून वाटतच नाही सारवल्याशिवाय. बाकीचं आता घरातलं आवरलंय, आता ही बाहेरची साफसफाई चालू आहे एक एक.
एक शेळी आहे. इथं एक काळा बोकडा आहे आणि इथं एक आहे. मला हा एक बोकडा लय आवडतो. अरे थांब रे बाबा. या बा, हा एक बोकडा लय आवडतो आणि तिथं शंभू आहे, तो पण मला खूप आवडतो. इथं एक आहे आणि तिथं एक काळा पण आहे.
तिथे चरतोय तो. राहिली का मम्मी?
अरे हे करायचं ना, भाजी बनवायची भेंडीची, आणि हे पण करायचंय, वरण पण बनवायचंय ना. हिरवी मिरची तोडते ना करून ताजी.
हिरवी मिरची कशाला लागती?
भाजीला लागते ना, भेंडीला पण लागते ना, वरणाला पण लागते.
कोणत्या?
हे काय हे दोन चार आहे ना, हे कवळ्या हे तळायला लागणार आहेत.
हम्म.
मग आज खाऊशी वाटू राहिलं जरा कवळ्या मिरच्या, मग त्या पण तोडते जरा. हे बघ किती छान आहेत कवळ्या कवळ्या ना.
हम्म.
इकडं तरी नाही बघ झाड छोटं, आणि पाय मिरच्या किती लागल्या हे बघ,
कुठे?
त्या पाय मिरची पाहिलं का?
किती?
आता ते पावसामुळे त्याला जरा माती लागली, पण काही नाही, आपण धुवून घेऊ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, 9, 10. खाली लई आहेत ग, खाली जास्त आहे.
एकाच फांदीला आहे बरं का, एकच फांदी ती, एवढं एवढं झाड आहे, एकाच फांदी झाड आहे बघ.
हा, खाली लईच आहेत ग.
इकडं लईच लागले या झाडाला,
हा ना.
त्याला ना जरा मावा झालाय, वर मारायला सांगावं लागेल बाबाला.
मग खराब होतील ना ते मिरच्या.
नाही पण 2-3 दिवस तोडायचंच नाही मग परत. हे बघ एवढ्या तोडल्या आता पुरते बस,
हम्म. लई झाल्या, लई झाल्या का?
उद्या तोडता येतील परत ताज्या ताज्या.
आणि हे कायच झाड आहे?
ते शेवरीचे शंभर रोज खात नाही का त्याला.
हम्म हम्म.
तर आज काल सारून काल झाडून घेतलेली व्हिडिओ काही दाखवलेली नाही आपण, ती पण दाखवली याच्या आधी मी. तर नानाच्या घरून शेण घेऊन आले, 2 टोकरे शेण घेऊन आले होते नाना त्यांच्या घरून. आणि चाललंय आता सारवायचं. संध्याकाळची वेळ 8 वाजले तर आता. आधी काय केलं, स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि मग म्हटलं सारून घेऊ. सकाळी ना लई ऊन असतंय, 9 वाजेपर्यंत इतकं ऊन पडतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आत्ताच घेऊ. आता हे पहिल्याच वेळेस सारून आहे पावसानंतरचं, त्याच्यामुळे जरा घट्ट घ्यायचं आहे. आणि मग याच्यानंतर परत मग दिवाळीच्या आदल्या दिवशी परत मग चांगलं बसल मग म्हटलं, म्हणून मग घेऊ राहिलोय आता सारून. आता रात्रीची वेळ आहे तर तसं तर परत तुम्हाला उद्या सकाळी पण दाखवेल कसं दिसतंय. सकाळी रांगोळी काढली का अजून छान दिसल, मग तुम्हाला रांगोळी काढून दाखवेल मी सकाळी.